भगवान बाबांच्या चरणी लीन व्हायला सगळे पक्षीय सगळे लोक या ठिकाणी येऊ शकतात काय परिस्थिती झाल्या कशा पद्धतीने श्री संत भगवान बाबा यांनी सुरू केलेला नारळी सप्ताह आहे आणि हा सप्ताह पिंपळने सरांना अचानकपणे बाबांनी दिलेला आहे भगवान बाबांनी याची मुहूर्त मेड रोवली आणि आता नामदेव शास्त्रींच्या मार्गदर्शनाखाली एक्क्याण्णववा नारळी सप्ताह हा होतोय तर हे भगवान बाबांच्या दर्शनासाठी आणि बाहेरच्या संपूर्ण महाराष्ट्रातला भगवान बाबांना बादन आणि तळागाळातल्या सर्व जाती धर्माचे लोक इथं बाबांच्या दर्शनासाठी आज आलेले आहेत आत्ता पावणे अकरा वाजलेत आताच परिस्थिती बघा जवळपास पाऊन लाखाच्या वरती लोक आत्ताच इथं असतील आणि बारा वाजता जे आ, या ठिकाणी किती गर्दी होईल याचा अंदाज तुम्ही बांधा तुमच्या दोन नारायण तीन वत आहेत एक नारायण म्हणजे इथला भगवान बाबांचा नारायण गडाचा आणि गहिनीनाथ गडाचा वामन भाऊंचा म्हणजे नगर नारायण भगवान बाबा आणि आमचे वामन भाऊ या तिन्हीचे सप्ते या ठिकाणी माझ्याच मतदारसंघात होत आहेत आणि तिन्हीकडेही आज बघा इथलं ओरकल्याच्या नंतर मी नारायणगडाच्या तिकडे जाणार आणि नंतर एकोणीस तारखेला परवा वामनभाऊंच्या तिथं जाणार येणार असं मलाही कळालं मी विचारलं तर त्यांनी मला म्हणले येण्याची शक्यता आहे आणि ते बहुतेक विठ्ठल महाराजांनी त्यांची वेळ त्या ठिकाणी घेतलेली आहे तिथले ग्रामस्थ त्यांनी पण वेळ घेतलेली आहे आम्ही इथेही त्यांना इन्व्हाईट केलं होतं उपमुख्यमंत्री शिंदे साहेबाला इन्व्हाईट केलं होतं की हे दोन्ही सप्ते एकाच दिवशी येत तर तुम्ही इथेही येऊन जा त्यांच्या याच्यामुळं जमलं नाही मला काल रात्री काही कोणाचं कन्फर्मेशन आलं नाही त्याच्यामुळं आता एकोणीस तारखेला ते आले तर आनंद आहे अन्न खरं तर आध्यात्मिक कार्यक्रम आहे मात्र या ठिकाणी धनंजय मुंडे तुम्ही देखील एकत्र येणार असं चर्चा सध्या सुरू आहे नाही नाही हे बघा इथे मी किंवा धनंजय मुंडे साहेब किंवा आणखी कोणी याचा काही संबंध नाही भगवान बाबांच्या चरणी भगवान भगवान बाबांच्या चरणी लीन व्हायला सगळे पक्षीय सगळे लोक या ठिकाणी येऊ शकतात आणखीही कोणी ज्याला कोणाला इच्छा असेल आणि हे बघा अतिशय चांगलं वातावरण झालंय दोन्ही गडाचे सप्त इथं होते दोन्ही गडाचे सप्ते आजूबाजूचे सगळ्या दोन्ही गडाच्या कार्यक्रमाला जात आहेत पिंपळनेरवाल्यांनी वाल्यांना राक्षस भुवनकरांना पंगत दिली आणि राक्षस भुवनकरांनी पिंपळनेरकरांना या ठिकाणी पंगत दिलेली आहे